नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संध्याकाळची वेळ होती. सुनंदाताई चहा पीत त्यांच्या सुनेला म्हणाल्या, काव्या, माझ्या कानावर आले आहे की तुझ्या वडिलांची तब्येत ठीक नाही. काव्या म्हणाली, हो आई. तिची सासू म्हणाली, हे बघ काव्या, तुझे बाबा आता शेवटच्या घटका मोजत आहेत. तू प्रत्येक वेळी माहेराहून येताना हात हलवत मोकळी घरी येतेस. तुझे बाबा जिवंत आहेत तोपर्यंत मोकळ्या मनाने तुला जे हवे असेल ते मागून घे, नाहीतर तुझे ते चालाक दादा वहिनी सगळी संपत्ती स्वतःच्या घशात घालतील आणि तू फक्त मोकळा हात घेऊन उभी राहशील. बघावं तेव्हा माहेराहून येताना झिरझिरीत साडी घेऊन येतेस. तशी साडी तर माझी कामवालीसुद्धा घालणार नाही. तुझ्या नंदांकडे बघ, कशा भारीमधल्या साड्या नेसून मिरवत असतात. तुझ्या धाकट्या नंदेचे रेवाचे लग्न पण मोठ्या घरात ठरले आहे. आता 2 दिवसात तिची सासू तिच्यासाठी खरेदी करायला आपल्या घरी येईन आणि तिच्यासोबत खूप खरेदी करेन. बघितले का किती थाटात माझ्या मुली राहतात. मी माझ्या मुलींच्या लग्नात कुठल्याच गोष्टीची कमी ठेवली नाही आणि एक तुझे माहेरचे आहेत, साधी एक भारीमधली साडी पण घेऊन देत नाहीत. जसं काव्याच्या सासूला समजले होते की तिचे वडील खूप आजारी आहेत, तेव्हापासून ती काव्याच्या मागे लागली होती. तिची धाकटी नणंद रेवा, तिचे 2 महिन्यानंतर लग्न होते. ती तोंडाला फेसपॅक लावत होती. ती पण मध्येच म्हणाली, हो वहिनी, तुझ्या माहेराहून आणलेली एकही गोष्ट मला आवडली नाही. तुझे बाबा मरणाच्या दारात उभे आहेत, तर आता वेळ आली आहे, तुझा हिस्सा मागून घे. जर मागे राहिलीस तर हात हलवत बसशील आणि तुझा भाऊ तर एकटाच आहे, मग तो सगळं एकटा का घेईन? राजेश, काव्याचा नवरा, जो आत्तापर्यंत आईचे आणि बहिणीचे बोलणे शांत बसून ऐकत होता, तो म्हणाला, काव्या, तुला तुझी जबाबदारी समजायला हवी. जी तुझी उरलेली स्वप्न आहेत ती तरी पूर्ण होतील. आई बरोबर सांगत आहे. जरा तुझ्या मनाला विचार. तुझ्या बाबांनी आपल्या लग्नात आयुष्यभर लक्षात राहील असे काहीच दिले नाही. लग्नाला 5 वर्ष झाली, पण आपल्या लग्नात भिकाऱ्यांना दिल्यासारख्या वस्तू दिल्या आहेत. आता जर ते शेवटच्या घटका मोजत आहेत तर काहीतरी द्या म्हणावं, म्हणजे मी पण बोलू शकतो की माझी बायको माहेराहून काहीतरी घेऊन आली आहे. तिची सासू मुलाचं बोलणं मध्येच थांबवत म्हणाली, हे बघ काव्या, आता रक्षाबंधन आलं आहे आणि आता हीच ती संधी आणि वेळ दोघी आहेत. तुझ्या दादाला सांग की मला यावेळी मोकळ्या हातानं सासरी पाठवू नकोस. तिची सासू टोमणा मारत म्हणाली की मीच अशी पहिली सासू आहे की सुनेकडून खूप अपेक्षा करत आहे.
शेजारच्या घरातील सून बघ, माहेराहून येताना पिशवी भरून सामान नाही तर पूर्ण मार्केट घेऊन येते आणि एक तू आहेस असं मोकळे हात घेऊन येतेस, जणू भीक मागायला निघाली आहेस. तुझ्या आई वडिलांना जरा पण लाज वाटत नाही का असे सासरी पाठवताना? जणू डोक्यावरचे ओझे उतरवले आहे. पाहुण्यात काय तोंड दाखवणार आहोत आम्ही? काव्या आत्तापर्यंत सगळ्यांचं बोलणं शांत ऐकत होती. आता तिची ऐकून घेण्याची शक्ती संपली होती. तिने डोळ्यातले पाणी पुसत लगेच उत्तर दिले. ती म्हणाली, आई तुम्हाला कोण म्हणाले की बाजूच्या घरातील सून तिच्या माहेराहून भरभरून सामान घेऊन येते? स्वतः बोलली होती का तुम्हाला? तिची सासू म्हणाली, हो काव्या. काव्या म्हणाली, मग आई तुम्ही पण सांगायचे होते की माझी सून 10 किलो मिठाई टोपली भरून फळं घेऊन येते, ते पण हत्तीवर बसून. तिची सासू रागात तिच्याकडे बघत म्हणाली, काव्या तू मला खोटं बोलायला सांगत आहेस? काव्या हात नाचवत म्हणाली, असं नाही आई, मी तुम्हाला खोटं बोलायला सांगत नाही. हो, पण खोटं सांगण्याची जी कला बाजूच्या घरातल्या सुनेत आहे ती जर तुम्ही मला शिकवली असती तर आज तुम्ही मला असे बोलला नसतात. खरं तर हे आहे की ती सगळं स्वतःच्या पैशांनी खरेदी करते आणि सासरच्या लोकांना असं वाटतं की ती माहेराहून घेऊन आली आहे. आणि हो आई, इथून पुढे मी असंच करत जाईन. नवऱ्याच्या पैशातून सामान घेऊन येत जाईन आणि असं दाखवेन की माझ्या माहेरच्या लोकांनी दिला आहे. कारण आजकाल खरे नाही तर दिखावा दिसत असतो. तुमच्यासारख्या सासू खऱ्यावर नाही तर खोट्या दिखाव्यावर विश्वास ठेवता. मग ठेवा, आता मी पण दिखावा करणार. तुम्ही बोलत असताना की माझ्या बाबांनी काही दिलं नाही, 5 वर्षापूर्वी जे मी या घरात लग्न करून आले होते तेव्हा फक्त सामान नाही तर माझ्यावर असलेले संस्कार आणि आत्मसन्मान सोबत घेऊन आले होते, जो तुम्ही लोक रोज तोडत असता. काव्या नंदेला म्हणाली, अच्छा रेवाताई, तुम्हाला माझ्या वस्तू आवडत नाही तर मला पण तुमचे विचार, तुमचा स्वभाव आणि तुमचे वागणे आवडत नाही. असं म्हणत काव्या किचनमध्ये निघून गेली. तिची सासू मागून म्हणाली, काव्या एवढा का घमंड दाखवत आहेस? तुझ्या भल्यासाठीच तर बोलत आहोत. असं म्हणत तिची सासू त्यांच्या खोलीत निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी रेवा तिच्या आईला म्हणाली, आई यावेळी ताई रक्षाबंधनाला इकडे येणार नाही. तिची आई रागात रेवाला म्हणाली, का बाळा, काय झालं? माझी थोरली मुलगी काही आज पहिल्यांदा सणाला घरी येत नाही. लग्नाला 6 वर्ष झाली तेव्हापासून येत आहे, पण यावेळी असं काय झालं की तिची इच्छा नाही रक्षाबंधनाला यायची? मी किती तयारी करून ठेवली होती, ती तुला काही बोलली नाही? रेवा म्हणाली, आई तिने एवढंच बोलून रडत फोन ठेवून दिला. तिची आई म्हणाली, दे फोन मला, मी स्वतः तिला फोन करून विचारते की नक्की काय कारण आहे. त्यांनी थोरल्या मुलीला म्हणजेच कोमलला फोन लावला आणि म्हणाल्या, काय झालं कोमल, तू सणाला घरी का येत नाहीस? तुझ्या घरी सगळं ठीक तर आहे ना?
कोमल रडणे थांबवत म्हणाली, आई, मी जसा विचार केला होता तसा बिझनेस चालला नाही आणि सासूने अजून नवीन तमाशा सुरू केला आहे. त्या बोलल्यात की यावेळी रक्षाबंधनाचे गिफ्ट 10 लाख रुपये घेऊन ये, म्हणजे त्यांची लाडकी मुलगी बाहेरच्या देशात शिकण्यासाठी जाईल. आता तूच सांग, राखीच्या गिफ्टच्या कारणाने त्या माझ्याकडून त्यांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च वसूल करणार आहेत का? मुलीचं बोलणं ऐकून सुनंदाताई रागाने डोळे मोठे करून म्हणाल्या, काय हा सगळा फालतू विचार करून बसली आहे? आनंदाचा सण आहे का कर्जाचा हप्ता? 10 लाख आता काय माझ्या मुलीला प्रत्येक वर्षी राखीला बँकेचा चेक घेऊन जायला लागणार की काय? आणि तसंही मी मोकळ्या हाताने कधीच माझ्या मुलीला सासरी पाठवत नाही. पण आता तर हद्दच झाली. कोमल म्हणाली, आई, मला मोठमोठ्याने रडावं वाटत आहे. माझी सासू त्यांच्या मुलीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझी नाती तोडायला बसली आहे. तिची आई म्हणाली, कोमल, तुला माझी शपथ आहे, आता डोळ्यातून एक थेंब पण येऊ द्यायचा नाही. तू तयार हो, मी स्वतः तुझ्या भावाला आणि मामाला घेऊन तुला घ्यायला तुझ्या सासरी येत आहे. मग बघ तुझ्या सासूच्या तोंडाला कसे कुलूप लागते ते. एक एका प्रश्नाचे असे उत्तर देईन की पुढच्या वेळी बोलताना 10 वेळा विचार करेल. मी लगेच निघते, असं म्हणत त्यांनी फोन ठेवला. अरे राजेश, थांब जरा, असा गडबडीत कुठे निघाला आहेस? बस पकडायची आहे का? राजेश म्हणाला, आई, ऑफिसला जायला उशीर होत आहे. त्याची आई पदर कमरेला खोचत म्हणाली, आज ऑफिसला जायचं नाही, मला तुझ्या बहिणीच्या सासरी घेऊन चल. तू तर पळत आहेस, जणू तुझ्या बहिणीची जबाबदारी तुझ्या डोक्यावरच ओझं आहे. तेवढ्यात त्यांची सून काव्या नाश्ता घेऊन आली आणि म्हणाली, आई, अगोदर नाश्ता तरी करून घ्या. ताईच्या सासरी सगळं ठीक तर आहे ना? काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना? हे ऐकून तिची सासू म्हणाली, मोठे बोलत असताना मोठ्यांच्यामध्ये तू बोलू नकोस. तुला नाश्त्याची पडली आहे? प्रत्येक वेळी सांगितले आहे असे बाहेर जाताना टोकायचे नसतं. तुला सवय झाली प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची. राजेश राग कंट्रोल करत म्हणाला, आई, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. त्याची आई म्हणाली, आज सुट्टी घे. तू बहिणीची इज्जत वाचवण्यासाठी एक दिवससुद्धा सुट्टी घेऊ शकत नाही का? आता जास्त वाद घालत बसू नकोस आणि माझ्यासोबत चल. जाताना तुझ्या मामाला सोबत घेऊन कोमलच्या सासरी जायचं आहे. तिची सासू स्वतःला काय समजत आहे? माझी मुलगी काय वाऱ्यावर पडली आहे का? मुलीकडचे आहोत म्हणून काही पण ऐकून घेणार नाही. आता सहन होत नाही. आता मी कुणाचं ऐकणार नाही. त्याची आई गाडीत बसून सगळ्या रस्त्याने बडबड करत होती आणि सरळ मुलीच्या सासरी जाऊन पोचली. बेल वाजवली तसा दरवाजा उघडला. समोर कोमलची सासू प्रत्येक वेळसारखे चेहऱ्यावर खोटं हसू घेऊन उभी होती. सुनंदाताई म्हणाल्या, माझ्या मुलीला तुम्ही रक्षाबंधनाला पाठवण्यासाठी अटी ठेवायला लागलात? ही कुठली पद्धत झाली? सणाच्या नावावर तुम्ही लुटायला लागला आहात. कोमलची सासू चेहऱ्यावरचा राग लपवत म्हणाली, अगोदर आत येऊन बसा, आपण आत बसून बोलूया.
आत हॉलमध्ये सुनंदाताई, त्यांचा भाऊ आणि राजेश तिघं बसले होते. सुनंदाताई म्हणाल्या, आता बोलणं नाही तर निर्णय होणार आहे. कोमल हॉलमध्ये बसून रडत होती. तिला रडताना बघून तिची आई रागात म्हणाली, रडू नको बाळा, आता तुझी आई, भाऊ आणि मामा आले आहेत. उद्या राखी आहे आणि तू इथे रडत बसणार आहेस काय? आम्ही तुला इथून घेऊन जाणार आहोत. मी यांना अशी मनमानी करू देणार नाही. तेवढ्यात कोमलची सासू समोर आली. तशा सुनंदाताई म्हणाल्या, तुम्ही स्वतःला काय समजत आहात? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एकट्या बरोबर आणि बाकीचे सगळे चुकीचे आहेत? तुम्ही माझ्या मुलीला 10 लाख मागितले म्हणजे तुमच्या लाडक्या मुलीचं शिक्षण पूर्ण होईल. अहो, कुठला भाऊ राखीला गिफ्टमध्ये 10 लाख रुपये देतो? कोमलची सासू रागात म्हणाली, जे ज्ञान तुम्ही मला आता दिले ते ज्ञान त्यावेळी कुठे गेले होते ज्यावेळी तुम्ही तुमच्या सुनेला राखीला तिच्या भावाकडून संपत्तीमध्ये हिस्सा मागायला सांगितला आणि त्या पैशातून तुम्हाला तुमच्या मुलीची लग्नाची तयारी आणि खरेदी करायची आहे. जर तुम्ही हे करू शकता तर मग मला का थांबवत आहात? तुम्ही बरोबर आणि मी चुकीचे हा नियम कोणी बनवला? कोमलच्या सासूचे तिखट बोलणे ऐकून सुनंदाताई आणि राजेश दोघेही चकित झाले. दोघांनी लाजेने मान खाली घातले. ते ऐकून सुनंदाताईचा भाऊ म्हणाला, सुनंदा, मी हे काय ऐकत आहे? तू तर बोलत होतीस की कोमलवर तिच्या सासरचे अत्याचार करत आहेत, 10 लाख मागत आहेत आणि तू स्वतः ते काम अगोदरच करून बसली आहेस. मग तू कुठल्या तोंडाने इथे न्याय मागायला आली आहेस? कोमलची सासू म्हणाली, विहीनबाई, हे मी तुमच्याकडूनच शिकले आहे. तुम्ही तुमच्या मुलीच्या लग्नाच्या खर्चासाठी सुनेला तिच्या माहेरी हिस्सा मागायला सांगितला म्हणजे तुम्ही पाहुण्यांच्या पुढे ताट मानेने मिरवाल. राहिली गोष्ट माझी, मी तर मुलीच्या शिक्षणासाठी मागितले होते, म्हणजे उद्या ती शिकून स्वतःच्या पायावर ताट मानेने उभी राहील आणि मी उसने घेत आहे. उद्या माझी मुलगी नोकरीला लागली की ते परत करणार. माझ्या मुलाच्या बिझनेसमध्ये तोटा झाला आहे म्हणून तर मी बोलले की तुझी आई जोपर्यंत पैसे द्यायला तयार होत नाही तोपर्यंत तू माहेरी पाऊल ठेवायचे नाही. सुनंदाताई थोडा वेळ गप्प बसल्या आणि मग म्हणाल्या, एवढा मोठा अनर्थ करू नका. खरं सांगायचं तर तुमच्या बोलण्याने मला आरसा दाखवला आहे. मी चूक केली आहे. सुनेवर माहेरी हिस्सा मागायला दबाव घातला होता, पण आज जेव्हा माझी मुलगी अडचणीत आहे तेव्हा मला समजले की हे किती चुकीचं आहे. असं म्हणत त्यांचे डोळे भरून आले. कोमलची सासू हसून म्हणाली, विहीनबाई, खरं सांगायचं तर हे सगळं नाटक तुमच्या मुलीच्या सांगण्यावरूनच रचले होते. काल रात्री काव्याचा तिच्या नंदेला फोन आला होता. ती बिचारी तिच्या नंदेजवळ तिचं मन मोकळं करत होती. तुम्ही तिच्यावर हिस्सा मागण्यासाठी जबरदस्ती करीत आहात. जोपर्यंत तुला हिस्सा मिळत नाही तोपर्यंत तू तुझ्या भावाला राखी बांधणार नाहीस. हे ऐकून सगळे चकित झाले. सुनंदाताई डोळे मोठे करून बघायला लागल्या. तुमची मुलगी मला म्हणाली, तुम्ही माझ्या आईला तिची चूक समजावून सांगण्यासाठी मला मदत करा, म्हणून मी पण म्हणाले चला जरा नाटक करूया.
आज तुम्ही स्वतःला त्या जागेवर बघितल्यावर तुम्हाला तुमची चूक समजली. देवाच्या कृपेने आमचा बिझनेस व्यवस्थित चालू आहे. माझी मुलगी उद्याच तिच्या शिक्षणासाठी परदेशात जात आहे. हे ऐकून सुनंदाताईच्या डोळ्यात चमक आली. त्यांनी कोमलकडे बघितले तशी कोमल म्हणाली, आई मी अजून काय करू शकत होते? तू सारखी वहिनीला त्रास देत असतेस, तिला टोमणे मारत असतेस, जबाबदारीच्या ओझ्याखाली दाबून ठेवत असतेस. मला तिची अवस्था बघवत नाही. रेवा आणि दादा तर तुझ्या होला होत देत असतात, मग वहिनीचा आधार कोण बनणार? मी जे काही केलं ते वहिनीसाठी केलं. तेवढ्यात तिचा मामा टाळी वाजवत म्हणाला, सुनंदा मानलं मी माझ्या भाचीला. तू तर फक्त बोलत असतेस, पण माझी भाची खरंच समजूतदार निघाली. खरी मुलगी ती असते जी तिच्या वहिनीचा त्रास स्वतःचा मानते. तेवढ्यात रेवाचा फोन आला. ती घाबरत तिच्या आईला म्हणाली, आई तिथे सगळं ठीक तर आहे ना? तिची आई मोठा श्वास घेत म्हणाली, तू काळजी करू नको, तुझ्या ताईला घेऊन थोड्या वेळात घरी पोचते. कोमलने सगळ्यांना चहा नाश्ता दिला. इकडे रेवा आरामात एसीमध्ये TV बघत वहिनीला ऑर्डर देत म्हणाली, वहिनी लवकर जेवायला वाढ. काव्या उत्तर देत नाही म्हणून रागात उठून तिच्या खोलीत गेली आणि म्हणाली, अहो महाराणी, अजून बेडवर लोळत पडली आहेस काय? मला वाटलं तू किचनमध्ये असशील. भुकेने माझा जीव चालला आहे आणि तू आरामात झोपली आहेस. काव्या रडत होती. रेवा म्हणाली, वहिनी जेवण पण तुझा मूड बघून मिळणार आहे का? तुला तर वेळेवर जेवण करायला पण येत नाही. असं वाटत आहे की तुझ्या आईने तुला काही शिकवलं नाही. रेवा काव्याच्या हातातून कपडे ओढत म्हणाली, वहिनी तू बॅग का भरत आहेस? काव्या म्हणाली, ताई माझ्या बाबांची तब्येत खूप बिघडली आहे. दादा वहिनीने मला लगेच बोलवलं आहे. उद्या रक्षाबंधन पण आहे, म्हणून मी विचार केला आजच माहेरी जावं. हे ऐकून रेवा डोळे काढत काव्याचा हात ओढत म्हणाली, वहिनी तुझं डोकं तर जागेवर आहे ना? आई काय बोलली तुला माहीत आहे ना? तोपर्यंत तू माहेरी जायचं नाहीस. तुझी एवढी हिंमत की तू आईचं बोलणं टाळत आहेस? काव्या हात जोडून म्हणाली, रेवाताई मी बाबांना बघून लगेच परत येते, मला माहेरी जाऊ द्या. रेवा म्हणाली, जर तू गेलीस तर कोमलताईची उठाठेव कोण करणार? ती आईसोबत येत आहे आणि आईला किचनमध्ये काम करायला जमत नाही. मी तर किचनमध्ये पाय ठेवणार नाही. माझा चेहरा खराब होतो. पुढच्या महिन्यात माझं लग्न आहे. सणाचे जेवण कोण बनवणार? सण माणसापेक्षा मोठा आहे का? तुम्हाला जेवणाची पडली आहे. माझे बाबा जीवन मरणाच्या दारात उभे आहेत आणि इथे फक्त तुम्हाला खाण्याची पडली आहे. कधी विचार केला की त्यांची अशी अवस्था असताना मी त्यांच्या जवळ नाही, इथे मन मारून जगत आहे.
रेवा तोंड वाकडं करत म्हणाली, ते मला काही माहीत नाही. तू अगोदर सगळ्यांसाठी जेवण बनव आणि मग माहेरी जा. काव्या म्हणाली, मी फक्त आजारी बाबांना बघायला निघाले आहे, दादाला राखी बांधायला नाही. हा सण तुमच्यासाठी दिखावा असेल, पण माझ्यासाठी नात्यातला घट्टपणा आहे. रेवा म्हणाली, जर तुझा दादा तुला वाटणी देऊ शकत नाही, मग राखी बांधायला का निघाली आहेस? काव्या सांगते, सण इज्जतीने प्रेमाने साजरे होतात रेवाताई, पैशांनी किंवा गिफ्टनी नाही. उद्या जर तुमच्या सासरचे लोक तुम्हाला म्हणाले तुझी आई महाग गिफ्ट देत नाही, मग तू माहेरी कशाला जातेस, तेव्हा पण तुम्ही अशाच घमंडमध्ये बोलला असता का? आता रस्त्यातून बाजूला व्हा, मला माझ्या बाबांना भेटायचे आहे. आणि हो, प्रेम जर पैशात मोजायला लागलात तर राखी फक्त एक धागा राहील, नात्यांमधले प्रेम नाही. काव्या सामान भरायला लागली तशी रेवा चवताळून उठली आणि म्हणाली, तुझा दादा तुला हिस्सा देत नाही आणि तू माहेरी जायची धमकी देत आहेस, माझ्या पुढे नखरे दाखवत आहेस. असं म्हणत तिने काव्याला मारायला हात उचलला होता, तेवढ्यात तिच्या एक जोरात कानाखाली पडली. एवढ्या जोरात मारली की ती खाली जमिनीवर गाल पकडून बसली. एका क्षणात खोलीत शांतता पसरली. रेवाने नजर वर करून बघितले तर तिचे डोळे मोठे झाले, कारण तिला कानाखाली मारणारं दुसरं कोणी नव्हतं तर तिची होणारी सासू होती. त्यांचे डोळे रागाने लाल झाले होते. त्या रागाने म्हणाल्या, रेवा, आज तू आमचं नाकच नाही तर माझ्या घरची इज्जत मातीत मिळवली. देवाची कृपा आहे की अजूनपर्यंत माझ्या मुलाचं तुझ्यासोबत लग्न झालं नाही, नाहीतर मला माझ्या डोळ्यांनी माझे घर उजळताना बघावे लागले असते. रेवा रडत होती. तिची होणारी सासू परत मोठ्या आवाजात म्हणाली, मी तर माझ्या मैत्रिणीसोबत खरेदी करायला आले होते. विचार केला होणाऱ्या सुनेची आवड जाणून घ्यावी म्हणून इथे आले होते, पण तुझं खरं रूप दाखवून देवाने माझे डोळे योग्य वेळी उघडले. बरं झालं तुझा खरा चेहरा लग्नाच्या अगोदर समजला. जी मुलगी तिच्या वहिनीशी अशी वागत असेल, ती माझं घर उद्ध्वस्त करण्यासाठी पुरेशी आहे. आज तू राखीबद्दल बोलत आहेस की तुझ्या वहिनीला हिस्सा मिळाला नाही तर तिने भावाला राखी बांधायची नाही. दुसऱ्यांना दोष देण्याच्या अगोदर स्वतःच्या मनात डोकावून बघावं. आम्ही लग्नात काहीच मागितले नाही. तुझ्या आईची इच्छा होती लग्न धूमधडाक्यात करायची, पण तू तर. रेवा मान खाली घालून उभी होती आणि तिची होणारी सासू बोलायची थांबत नव्हती. जर तू माझ्या घरची सून झाली असतीस तर माझ्या घराचे दोन तुकडे व्हायला वेळ लागला नसता. माझ्या निर्णयावर मी ठाम आहे. आता हे लग्न होणार नाही. रेवा हुंदके देऊन रडायला लागली.
काव्या एका कोपऱ्यात उभी होती. ती हात जोडून विनंती करत रेवाच्या होणाऱ्या सासूला म्हणाली, नको काकू, असं करू नका. हे लग्न मोडू नका. रेवाताई अजून लहान आहेत. त्यांना काय चुकीचं काय बरोबर यामधला फरक अजून कळत नाही. त्या ज्या काही बोलल्या, त्यांनी जे काही केलं ते चुकीचं होतं. पण आज जर आपण यांना माफ केलं नाही तर त्या अजूनच बिघडतील. तेवढ्यात सुनंदाताई, कोमल, राजेश सगळे घरात आले. त्यांनी सगळं ऐकलं. सुनंदाताई रेवाच्या होणाऱ्या सासूचे पाय पकडून म्हणाल्या, काव्या बरोबर बोलत आहे. रेवाची चूक नाही, खरी चूक तर माझी आहे. मीच तिला डोक्यावर बसून बिघडवून ठेवली आहे. काय चुकीचं काय बरोबर ते समजून सांगण्याऐवजी तिची प्रत्येक चुकीत साथ दिली आणि आज तो दिवस बघायला लागला की तिच्या चुकीमुळे तिचं नातं तुटण्याच्या मार्गावर आले आहे. रेवा रडत होती. सुनंदाताई म्हणाल्या, तिच्या सासूने आज माझी चूक मला समजावून सांगितली आहे आणि आज इथे तुम्ही रेवाला तिच्या चुकीची जाणीव करून दिलीत. आज आमच्या मायलेकींना खऱ्या संस्काराची शिकवण मिळाली आहे. तुमच्यासारख्या मोठ्या मनाची सासू तिला मिळाली तर माझी मुलगी सुधारेल. काव्या एकटक तिच्या सासूकडे बघत होती. तिची हीच सासू प्रत्येक वेळी टोमणे मारून घालून पाडून बोलायची. आज त्यांना त्यांच्या चुकीच्या वागण्याचा पश्चाताप होत होता. सुनंदाताई पुढे आल्या आणि सुनेचा हात धरत म्हणाल्या, काव्या, माझ्याकडून खूप चुका झाल्या आहेत. तुला मी खूप त्रास दिला आहे. आज मी मनापासून सगळ्यांच्या समोर तुझी हात जोडून माफी मागते. रेवाला माफ कर. माझी मुलगी लालची नव्हती. तिला लालची मी बनायला शिकवले. आता मी तिला पूर्णपणे बदलण्याचा प्रयत्न करेन. मी हे वचन देते. रेवाच्या होणाऱ्या सासूचे डोळे पाण्याने भरून आले. त्या मोठा श्वास घेत म्हणाल्या, बरं झालं कोमलने मला इथे यायला सांगितलं. असं म्हणताच सगळे कोमलकडे बघायला लागले. आपण सगळी माणसं आहोत. चुका सगळ्यांकडून होतात, पण खरा माणूस तो असतो जो वेळ राहताच केलेल्या चुकांचा पश्चाताप करतो आणि सुधारण्याचे वचन देतो. त्यांनी रमाकडे बघितले. ती अजून रडत होती. त्या म्हणाल्या, रेवा, ही तुझी पहिली आणि शेवटची चूक आहे. ही तुझी शेवटची संधी आहे. याला हातातून जाऊ देऊ नकोस. रेवा हात जोडून म्हणाली, मी स्वतःला बदलण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. वहिनीसारखी बनण्याचा प्रयत्न करेन. राजेश काव्याजवळ जाऊन हळू आवाजात म्हणाला, काव्या, मला माफ कर. मी पण तुझे वडील मरणाच्या दारात असताना तुझ्यावर संपत्तीमध्ये हिस्सा मागायला दबाव घालत होतो. ही माझी सगळ्यात मोठी चूक होती. त्यांच्या आजारपणात अगोदरच एवढा पैसा खर्च झाला आहे आणि आम्ही त्यांना मदत करायची सोडून तुझ्यावर दबाव आणत होतो. असं म्हणत त्याने मान खाली घातली. चल, आज मी स्वतः तुला माहेरी घेऊन जातो. तुझ्या बाबांना तुझी सगळ्यात जास्त गरज आहे. काव्याच्या डोळ्यात आनंदाने पाणी आलं. काव्या कोमलच्या जवळ गेली आणि म्हणाली, ताई, आज तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं ते दुसरे कोणीच करू शकले नसते. आज तुमच्यामुळे घरातल्या लोकांना त्यांच्या चुका समजल्या आहेत.
कोमल हसून म्हणाली, वहिनी, मी जाणून बुजून रेवाच्या होणाऱ्या सासूला घरी बोलावले होते, म्हणजे रेवाचे खरे रूप सगळ्यांच्या समोर यावे. सगळे चकित झाले. कोमल म्हणाली, माझी अशी इच्छा नव्हती की माझी छोटी बहीण दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचं घर तोडावे. वहिनी, माझ्या घरातले तुला देत असलेला त्रास मी बघत होते. मला ते अजिबात आवडत नव्हतं, म्हणून मी त्या दोघींसोबत मिळून हे नाटक रचले, म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचे आणि बहिणीचे खरे रूप सगळ्यांच्या समोर यावे. माझ्या वहिनीला आनंदात जगता येईल. काव्याने आनंदाने कोमलला मिठी मारली आणि म्हणाली, ताई, तुम्ही खरंच खूप चांगले आहात. आज तुमच्यामुळे मला माहेरी जायला मिळाले. रेवा आता पूर्णपणे बदलली होती. तिने काव्याला मिठी मारली आणि रडत म्हणाली, वहिनी, राखीचा सण घेण्या देण्याचा नाही तर प्रेमाचा, इज्जतीचा असतो. ज्याची जेवढी ताकद तो तेवढंच देतो. आपल्याला कधीच आपल्या भावांवर देण्यासाठी जबरदस्ती करायला नको. महाग गिफ्टनी घर भरत नाही, तर प्रेमाने आणि आपलेपणाने घर बनते. सणांचा खरा अर्थ दिखावा नसतो, तर नाती मन जोडण्यात असतो. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली? कोमल जे तिच्या आईबरोबर आणि बहिणीबरोबर वागली ते बरोबर होते का? कॉमेंटमध्ये तुमचे मत नक्की मांडा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.